नवीन 3 वंदे भारत एक्सप्रेस आजपासून सुरू. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी दाखविला हिरवा झेंडा. नागपूर अंजनी पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे भुसावळ स्टेशन येथे केले स्वागत. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी आज नवीन 3 वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांना बंगळूर, कर्नाटक येथे आयोजित कार्यक्रमातून हिरवा झेंडा दाखवून रवाना केले. सदर कार्यक्रमाचे भुसावळ स्टेशन येथे आयोजन करण्यात आले असता केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यासह मंत्री श्री गिरीशजी महाजन, मंत्री श्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री श्री संजयजी सावकारे यांनी उपस्थित राहून नागपूर अंजनी पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे स्वागत केले. तसेच हिरवा झेंडा दाखवून गाडीस पुणेकडे रवाना केले. मुंबई नागपूर किंवा पुणे नागपूर दरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यावर अनेक दिवसांपासून जिल्ह्यातील प्रवाशांची मागणी होती. त्यानुसार केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी रेल्वे मंत्री यांची भेट घेऊन तसेच पत्रव्यवहार करून अनेक वेळा मागणी केली होती. आता सदर मागणीस यश आले असून आजपासून पुणे नागपूर अजनी मार्गावर आठवड्यातून 6 दिवस वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसमुळे अवघ्या 12 तासांत पुणे ते नागपूरचा प्रवास होणार आहे. ही गाडी या मार्गावरील सर्वात वेगवान रेल्वे ठरणार आहे. सध्या पुणे नागपूर मार्गावर हावडा दुरांतो एक्सप्रेस ही सर्वात जलद रेल्वे आहे. पुणे ते नागपूर अंतर कापण्यासाठी दुरांतोला 12 तास 55 मिनिटे वेळ लागतो. वंदे भारतला त्याहून 1 तास कमी वेळ लागणार आहे. या प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यासह मंत्री श्री गिरीशजी महाजन, मंत्री श्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री श्री संजयजी सावकारे, जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल, मंडळ रेल्वे व्यवस्थापक श्री पुनीत अग्रवाल तसेच महायुती पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज वंदे भारत नागपूर टू पुणे या ट्रेनची सुरुवात होते. माननीय प्रधानमंत्री जे आहेत, माननीय मुख्यमंत्री जे आहेत, सर्वांनी हिरवा झेंडा दाखवून, माननीय गडकरी साहेब आहेत, त्यांनी हिरवा झेंडा दाखवून याची सुरुवात आज या ठिकाणी केलेली आहे. आणि आज पहिल्यांदाच ही गाडी भुसावळहून जळगावहून पुण्याकडे जाते. मला वाटतं की देश किती वेगाने पुढे जातो आहे याचं उदाहरण आहे.
मोठे
देशामध्ये वंदे भारत ट्रेन सुरू झाल्या पाहिजेत, त्यानंतर कमीत कमी वेळामध्ये कापलं गेलं पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. पूर्वी आम्ही परदेशात जायचो तर या ट्रेनचं आम्हाला खूप कौतुक असायचं. आम्ही खास करून विशेष करून या ट्रेनमध्ये बसायला जायचो.
पीछे लेना।
की एक थोडा 2, 4, 5 तास या ट्रेनमध्ये आपण बसू, ॲटोमॅटिक दरवाजे कसे म्हणून असतात, खुलतात, सगळ्या ACच्या कशा असतात, जेवणा खावण्याची व्यवस्था कशी असते ते बघायला मी जायचो.
मोबाईल.
पण त्याच ट्रेन आता आपल्या देशामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. आता अंतर जे आपल्याला 7-8 तास लागायचे, 9 तास लागायचे भुसावळहून मुंबईला पोचायला, आता ते आम्ही 4 आणि 5 तासामध्ये पूर्ण करायला लागलेलो आहोत. पुण्याला सुद्धा 9-9 तास लागतात, आता ते अंतर आता आम्ही 5 आणि 6 तासावर आणलेलं आहे. त्यामुळे देश प्रगती करतोय. ट्रॅक वाढले, नवीन गाड्या वाढल्या आहेत, स्पीड वाढला आहे. रस्ते बघितले तर इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघा कसे रस्ते म्हणजे जे फॉरेनला आहेत, परदेशामध्ये आहेत, त्या क्वालिटीचे दर्जाचे रस्ते, आता सिमेंटचे रस्ते हे आता सगळीकडे पूर्ण देशभर हे व्हायला लागलेले आहेत. विमानतळ त्यांची व्यवस्था सगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये होते. आपलं विमानतळ या ठिकाणी सुरू झालेलं आहे, तिकडं फ्लाईट सुरू झालेले आहेत. उद्योगधंदे असतील, संरक्षण खात्यामध्ये आपण सगळीकडे स्वयंपूर्ण होतो आहोत. आणि मला वाटतं देश अतिशय वेगाने माननीय मोदीच्या नेतृत्वाखाली हा पुढे चाललेला आहे. आणि त्याचंच एक उदाहरण आज वंदे भारत ही ट्रेन आता या ठिकाणी धावायला लागणार आहे. मला वाटतं खूप मोठा फायदा, कारण पुण्याला जाण्याची एवढी मोठी संख्या आहे की विमान एकही दिवस खाली नसतं आमचं. मला वाटतं या ट्रेनमुळे खूप प्रवाशांना फायदा, विशेष करून आमचे शिकणारे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहे, खूप मोठा फायदा त्याचा ठिकाणी होणार आहे, त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आज मनापासून रेल्वे मंत्री आहेत, आमचे प्रधानमंत्री आहेत, त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खरं आभार मानतो मनापासून. त्यांनी एक चांगली सुविधा आमच्यासाठी आम्ही सुरू केलेली आहे.